काय नाही, उगा सहज आलो. बरेचसे दिवस पाऊस पाणी पडला नव्हता, आता कथा चालू झाली तर 2 दिवसापासून चांगलं पाऊस पडलंय. आणि सहज तुम्हाला सांगायला यावं म्हणून. गुरुजीच्या इकडे नाही वाटतंय पाऊस, नाही वाटतं गुरुजीच्या इकडे, तिकडं कालचा. आणि ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली, प्रभू सहज आम्ही आलतो इकडे तुमच्याकडे भेटीला. यांनी सांगितलं, कसं आहे ब्रह्मदेवा, कोणताही माणूस काही ना काहीतरी कारण असल्याशिवाय येत नाही आणि जात नाही. काही ना काहीतरी गुपित असलं पाहिजे, काही ना काहीतरी गुह्य असलं पाहिजे, आणि ते तू सांग. त्यावेळेस ब्रह्मयानं सांगितलं, माधवा बरं झालं तुम्ही पुन्हा मला सांगायला सांगितलं. ज्या दिवशी तुमचं आणि माझं भांडण होतं त्यावेळेला माझं मुंडकं कटलं, त्या अपमानाचा बदला घ्यायची माझ्या मनामध्ये सल निर्माण झालेली आहे. त्यावेळेस पासून जी तळपायाच्या मस्तकाला गेली ती धगधगती असणारी ईर्षेची आग, क्रोधाची आग आणि माझं सर्व अंग रोमांचित आणि अग्निरूपाने जाळायला लागलेली. त्यांनी सांगितलं, काय बोलताय ब्रह्मदेवा तुम्ही? त्यांनी सांगितलं, हो माधवा, त्या असणाऱ्या कैलासवासी असलेल्या भिक्षुक असलेल्या एका शिवानं आणि माझा अपमान केला, पण मी सुद्धा त्याला त्याची लायकी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा त्याला अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस सांगितलं, मग काय करणार काय तुम्ही? काय करणार म्हणजे तुम्ही बघा तर खरं. विष्णू परमात्मानं स्मित हास्य केलं आणि सांगितलं, बाबा रे मग आता ठीक आहे, काय हरकत नाही, तू अद्दल घडवणार, मग नेमकं आपण काय करायचं, आता कशासाठी तू माझ्याकडे आलाय? त्यांनी सांगितलं, मला तुमचं सहाय्य पाहिजे. शिवाला अद्दल घडवण्यासाठी तुमचं सहाय्य पाहिजे. सांगितलं, काय करणार काय मला सांग. यांनी सांगितलं, जसं आपण असणारे पाशात बांधल्या गेलो, पाशात बांधल्या गेलो, तसं या शिवाला सुद्धा पाशात बांधायचंय. विष्णू परमात्मानं सांगितलं, काय बोलताय ब्रह्मदेवा तुम्ही? अरे अग्नीला कधी वस्त्रात बांधता येतं का? अग्नीला कधी वस्त्रात बांधता येतं का? जे निराकार परब्रह्म आहे त्याला अधोमाया काय परेशान करणार आहे? आणि त्या मायेचा प्रभाव त्याच्यावर कितपत पडणार आहे? सूर्यावर कधी अंधाराचा प्रभाव पडला? त्यांनी सांगितलं बाकी मला काही प्रवचन देऊ नका, फक्त माझ्या सोबत चला आणि सहाय्य व्हा मला. यांनी सांगितलं तुझी इच्छा आहे, <laughs> काही हरकत नाही आम्हाला तुमच्या सोबत यायला, चला म्हणले. मग दोघंही असणारे भगवान शिवाच्या कैलास नगरीमध्ये पोहोचले आणि कैलास नगरीमध्ये पोहोचल्याच्या नंतर शिव असणारे समाधिस्थ झालेले होते. आणि शिव समाधिस्थ झालेले असताना त्या ठिकाणी दोघांनी हात जोडले आणि नामस्मरण करायला सुरुवात केली. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. पूर्ण कडा कपारीमध्ये घुमत असलेला तो मंद ध्वनी, शिवनाद शिवछंद आणि सर्वत्र भरून व्यापक असलेलं ते कैलास नगर. आणि या असणाऱ्या कंपनाची ध्वनी परेमधून पश्यंतीमध्ये आणि पश्यंतीमधून मध्यमा आणि परत वैखरीमधून निघालेला जो करुण स्वर आहे, त्या करुण स्वराची असणारी छाप आणि शिवाच्या हृदयापर्यंत पोहोचली. आणि जसं भक्तानं जर करुणामय आरद्र निष्ठेनं जर हाक मारली तर ती लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचते. भगवान शिव आपल्या समाधीमधून जागे झाले आणि सांगितलं, बोला विष्णू परमात्मा या वा, आसनस्थ व्हा. हे ब्रह्मया बसा, आसनस्थ व्हा. आणि मग सांगायला सुरुवात, विचारायला सुरुवात केली की कोणीकडून आगमन केलं, काय प्रयोजन. त्यावेळेस आमच्या ब्रह्मदेवाने विष्णू परमात्मानं पाहिलं, विष्णूनं शंकराकडे पाहिलं आणि ब्रह्मदेवाकडे पाहिलं. सांगितलं, सांग काय ते. ब्रह्मदेवानं खाली पाहिलं आणि विष्णूनं सांगितलं, तुम्ही बोला ना. त्यांनी सांगितलं, माझं काम नाही ते, काम तुझं आहे. तुला असणार वस्त्रामध्ये अग्नी बांधायचा आहे. त्यावेळेस विष्णू परमात्मानं सांगितलं, प्रभू मी तर तुमच्या सहज दर्शनाला आलो, कारण का आजपर्यंत तुमच्याकडून मला जे जे काही मिळालेलं आहे त्याच्यामध्ये मी खुश आहे, खूप खुश आहे. लोकांना वाटतंय की बाबा रे विष्णू परमात्मानं केलं, पण कृपा असणारी ती सर्व काही असणारी तुमची आहे बरं का. लोकांना दिसणारा मी आहे, पण जे काही खरं सत्य आहे तर त्यामध्ये तुमचं असणार कार्य मोठं आहे. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
आपकी कृपा से सब काम हो रहा है, आपकी कृपा से सब काम हो रहा है.
करते हो तुम शंकर, करते हो तुम शंकर, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
आपकी कृपा से सब काम हो रहा है, आपकी कृपा से सब काम हो रहा है.
करते हो तुम करते हो तुम महादेव, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
आपकी कृपा से सब काम हो रहा है, आपकी कृपा से सब काम हो रहा है.
सांगितलं देवा, करते हो तुम भगवन, करते हो तुम महादेव, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. सांगितलं देवा, लोकांना वाटतंय मी करतो आणि माझं खूप छान आहे. जसं एखाद्या वेळेस दुःखाची जखम अंतःकरणामध्ये किती जरी ओली असली तरी पण वरून आव आणून मनुष्य सांगतो खूप आम्ही आनंदात आहेत. एखाद्या माणसाला आम्ही विचारलं का हो, कस काय चाललंय काय नाही, अत्यंत दुःख असतं महाराज, आणि त्या दुःखाची जखम हृदयामध्ये ओली असते, पण त्यावर असणार पांघरून घालून तो माणूस म्हणतो नाही नाही खूप छान आहे, आनंद आहे, आनंद आहे. या ठिकाणी आमच्या विष्णू परमात्माने सांगितलं नुसता आनंदच नाही तर परमानंद आहे. या ठिकाणी आमचा परमानंद आहे, शिवानंद आहे, ब्रह्मानंद आहे. कोणतीच असणारी आम्हाला अपेक्षा नाही, किंवा जरी अपेक्षा असली तर आम्हाला त्याचा चिंता करायची काम नाही, आम्हाला चिंताच करायची काम नाही. मात्र एकच गोष्ट आहे महाराज, ब्रह्मदेव तुमच्याकडे आलेला आहे, ब्रह्मदेव तुमच्याकडे आलेला आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं मग ब्रह्मया बोला काय काम आहे. यांनी सांगितलं काय नाही देवा, उगाच आलो मी, सहज आपल्या भेटीला आलो महाराज, आम्ही सहज भेटीला आलो, असं काय नाही, मोठं काय काम नाही आमचं. यांनी सांगितलं खरं सांगा. नाही नाही सहज आलो महाराज, असं काय नाही. नाही नाही काही ना काहीतरी प्रयोजन असलं पाहिजे ब्रह्मया. एवढे मोठे तुम्ही दोघं, एक सृष्टीचा निर्माता उत्पत्ती करणारा आणि एक पालन करणारा, कार्य करणारा, आणि सहजासहजी माझ्याकडे येईल काय आहे मनामध्ये सांगा. त्यावेळेस आमच्या ब्रह्मदेवानं सांगितलं मग आता शिवा तुम्ही म्हणतायच तर मग मी सहज सांगतो.
आम्हाला काय वाटतंय बघा, एक थोडीशी असणारी विनंती तुम्हाला. आम्हाला वाटतं की जसे आम्ही दोघ जण विवाहित आहोत तसं तुम्हीही विवाहबद्ध व्हावं. आमच्या शंकराने ऐकलं, स्मित हास्य केलं आणि सांगितलं, काय ब्रह्मदेवा, वेडे असणारे विचार तुमचे आहेत. अरे मी निराकार परब्रह्म असणारा, अकुळ अमूळ असणारा, निरंजन वासामध्ये नित्य राहणारा, विजनवास आवड असलेला आणि अशा असणाऱ्या विरागी तत्वाला आणि तुम्ही मोहपाशामध्ये बांधू इच्छिता, कधीच शक्य नाही, नाही होणार तुमचं काम. शंकराने ब्रह्मदेवाने विष्णू समोर ब्रह्मदेवाला सांगितलं, तुमचं काम होणार नाही. त्यावेळेस आमच्या ब्रह्मदेवानं सांगितलं, महाराज काही म्हणा, काही म्हणा महाराज, तुम्हाला आम्ही शरण आहेत, पण एवढं आहे का महाराज, एवढीच इच्छा आहे आमच्या दोघांची. जसं आम्ही दोघं विवाहित झालो, बायका केल्या आम्ही, तसं तुम्हीही बायको करा. त्यावेळेस दोघांनीही विनंती केल्याच्या नंतर शंकराने सांगितलं, बरं ठीक आहे, काय हरकत नाही, मी लग्नाला तयार होईल, पण कोण देणार आहे मला बायको? हा, मला कुठली नोकरी आहे का? आज शेती असून नोकरी किंवा शेती असून व्यापार पाहिजे, घर बंगला पाहिजे घरचा, सिटीमध्ये बंगला मुलाचा पाहिजे नवरदेवाचा. माझं हे असणार पहाडीमध्ये गाव कैलास असणार, आणि मी काय कोणती नोकरी कोणाची करत नाही, कोण देईल मला मुलगी? पण सज्जनो, कलियुग हे उफराटे सांगितलं जातं, उफराटे लक्षात घ्या. जरूर तुम्ही मुलांना जरूर शिकवा, सुशिक्षित जरूर करा, पण त्या सुशिक्षितच्या पाठीमाग त्यांना सुसंस्कारित बनवा. सज्जनो, सुसंस्कारित बनवा. पहिले संपत्ती इतकी बी कमवू नका की जेणेकरून वंशावळी असणारी दुराचाराला लागेल. उचे लोक उची पसंत म्हणून सगळं तुमचं ऐश्वर नष्ट करून टाकेल आणि कुळ नष्ट करण्याला उद्युक्त होईल.
तिसरी गोष्ट, जे काही तुम्ही आज सोचायलात ते चांगलं आहे का वाईट आहे? आमचे सगळी पुरुष मंडळी सांगाल. एखादी मुलगी नोकरदाराला दिली, चांगलं आहे का वाईट आहे?